रुद्र किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचे कडधान्य, दूध, दही, थंड पेय, स्टेशनरी आणि कॉस्मेटिक्स योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता गोपाळनंदा कॉम्प्लेक्स, Kudal vengurla रोड, उत्कर्षनगर, पिंगुळी. संपर्क चौऱ्याण्णव शून्य पाच पंच्याण्णव सव्वीस अठरा.
राज्यपाल रमेश बैस यांच्या बदलीच्या बातम्यांना मध्यंतरी वेग आला होता. तर त्यांना मुदतवाढ मिळणार की राज्याला नवे राज्यपाल मिळणार याकडे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली होती. याच दरम्यान शनिवारी मध्यरात्री राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देशातील विविध राज्यांमध्ये नवीन राज्यपालांच्या नियुक्तीचे आदेश दिले आहेत. यामुळे रमेश बैस यांच्या जागी राज्याला नव्या राज्यपालांची नियुक्ती झाली आहे. बैस यांच्या जागी झारखंडचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच राज्यातील भाजपचे ज्येष्ठ आणि विधानसभेचे माजी अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांच्यावर राजस्थानच्या राज्यपालाची जबाबदारी देण्यात आली आहे. दरम्यान राज्यात काहीच महिन्यात विधानसभा निवडणुका होणार असल्यानं राधाकृष्णन यांची नियुक्ती महत्त्वाची मानली जात आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम.